आहा हा हा, किती सुंदर दिसतंय. तर पाटवडीसाठी इथे आपण एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. हा जवळजवळ एक लसूण आहे, आलं आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. कढीपत्ता आपण फोडणीमध्ये टाकणार आहे, आत्ता नाही वाटणार आहे. आणि इथे तीन कांदे कापून घेते मी. आता हे सगळं आपण परतणार आहोत थोड्या तेलामध्ये. आता इथे आम्ही हे खोबरं भाजून घेतोय. चांगलं लालसर होईपर्यंत खोबरं भाजायचंय. खूप मोठा गॅस करायचा नाहीये, मोठा गॅस केला तर खोबरं जळू शकतं. हे बघा, आता हे छान लालसर भाजलेलं आहे की आपल्याला खोबरं काढून घ्यायचंय. आता इथे आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे थोड्या तेलावर. हा पण चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. आता कांद्याचा रंग बदलत आलाय. आता तो हळूहळू जरा लालसर होतोय. याहून थोडासा लालसर झाला की आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा व्यवस्थित लाल झालेला आहे. एवढाच लाल करायचा, ह्यापेक्षा जास्ती करायचा नाहीये. आता हा आपण काढून घेऊयात. कढीपत्ता सोडून बाकी सगळं आपण आता वाटून घेणार आहोत. पाटवड्यांची तयारी करतोय. आता पहिलं आपण जिरं टाकतोय, त्यानंतर मीठ टाकतोय. तेलामध्ये मीठ टाकल्याने पदार्थाची चव वाढते. नंतर आता आपण टाकले हिंग, हळद, लाल तिखट
आई काय करतेस?
आणि पाणी. एक ग्लास पाणी टाकायचं आहे.
थंड पाणी टाकायचं.
पाणी उकळलं की त्यात परत थोडंसं थंड पाणी टाकायचं, गॅस कमी करायचं. आणि आता बेसनचं पीठ आपल्याला त्याच्यामध्ये रवीने हळूहळू ढवळून टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बेसनचं पीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे. इथे मी आता जवळजवळ दीड वाटी बेसनचं पीठ ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे ढवळताना ह्याच्यामध्ये कुठेही गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत एवढं बघायचं. आता हे असं रवीने हलवून घ्यायचं म्हणजे त्याच्या सगळ्या गुठळ्या निघाल्या पाहिजेत.
मिनिटं ठेवायचे.
आता ह्याला झाकण ठेवून दहा मिनिटं शिजवून घ्यायचंय. शिजतंय तोपर्यंत मी आता हा मसाला वाटून घेतेय. थोडंसं वाटताना पाणी घालायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे तो एकसारखा वाटला जातो. ताटाला तेल लावून घ्यायचंय. आपण ह्याच्यावर वडा थापून घेणार आहोत. आता आपल्याला या हे मिश्रण ताटावर काढून घ्यायचंय. पाण्याचा हात घेऊन आपल्याला हळूहळू हे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचंय. हे गरम असतानाच थापायचंय. त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचंय आणि पाण्याचा हात लावून लावून ते थापायचे.
तो सुंदर दिसतोय. तर ताटावर आपण हे टाकून घेतोय. असं पातळ थर आपल्याला ताटावर लावून घ्यायचा आहे. ते जाड कमी जास्त असं झालं नाही पाहिजे, सगळीकडे समान राहिलं. आता आपल्याला या कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ते पाण्याला चांगली उकळी आली की आपल्याला हे जे कढईला लागलेलं आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. ते टाकून द्यायचं नाहीये, त्याच्यामुळेच कालवणाला खूप छान चव येते. इथे आता पाण्याला उकळी येतेय आणि मी हे सगळं ह्याचं जे साईडला लागलेलं होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे. आता ह्या बेसनच्या पिठाचा जो कलर आहे तो त्या पाण्याला आलेला आहे. आणि आता हे पाणी एका टोपामध्ये काढून घेऊयात. फोडणीची तयारी करूयात. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घ्यायचंय.
ठीक आहे, चालेल.
आता आपण मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकायचंय. गॅस लहान करून जिरं टाकायचंय. कढीपत्ता टाकायचा. गरम मसाला टाकलाय पाव चमचा. हिंग टाकायचंय. घरगुती काळा मसाला दीड चमचा. आणि आपला जो वाटलेला मसाला आहे तो टाकायचा. हळद माझी टाकायची राहिली होती, मी वरून हळद टाकली त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय. आता मसाल्यामध्ये मीठ टाकतेय थोडंसं, थोडंसं मसाल्यामध्ये पण टाकायचंय. थोडं थोडं तेल सुटायला लागलंय, छान परतला गेलाय मसाला. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी आहे ते आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाहीये. जर तुम्हाला वाटलं की अजून पाणी हवंय तर पाणी गरम करूनच घालायचं, थंड पाणी घातल्याने चव कमी होते.
उकळताना पण ते असं.
मस्त असं उकळलंय आता आपला पाटवडीचा रस्सा, छान असा खमंग वास सुटलाय. आता आपण इथे वड्या पाडून घेतोय. आता आपल्याला अशा पद्धतीने ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात, शंकरपाळीच्या आकाराची किंवा ह्याला आपण काय म्हणू शकतो त्या पद्धतीने ह्याच्या आता वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला हवा त्या आवडीच्या आकाराची वडी पाडून घेऊ शकता, पण अशा प्रकारे पाडलेल्या वड्या दिसायला सुंदर दिसतात. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी. अशा पद्धतीने ह्याच्या वड्या पाडायच्यात.
सुंदर. आणि आता अशा एक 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 कागदात आपल्याला त्या दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. सुंदर बघा किती सुंदर दिसतंय. सुंदर इथे आपली पाटवडी आणि पाटवडीचा रस्सा असं दोन्ही तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आहा हा, सुंदर अशी आपली पाटवडीची थाळी तयार झाली आहे. मस्त वाफा येत आहेत. तुम्ही पण असाच पावसाळ्याच्या दिवशी पाटवडी रस्स्याचा बेत करा आणि आनंद घ्या.